नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या कलरच्या रांगोळ्या तुम्ही काढत असालच, पण मैत्रिणींनो तुमच्या डोक्यात विषय आता येत असेल की दसऱ्यासाठी कोणती बरं रांगोळी काढायची, तर तुमच्यासाठी खास मी सुंदर अशी दसरा Special रेडी रांगोळी घेऊन आलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे तुम्ही बघत असाल मी ए फोर साईजच्या पेपरवरती आपट्याच्या पानाचं ड्रॉइंग काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा ओ एच पी शीट अशा प्रकारे अरेंज करून घेत आहे, जेणेकरून एक्स्ट्राचा पेपर आपल्याला नंतर दुसऱ्या रांगोळीसाठी वापरता येईल. आणि त्याच्यानंतर हा O H P sheet masking टेपच्या मदतीने त्याच्यावर चिटकवून घेतलेला आहे आणि ब्लॅक कलरचा परमनंट मार्कर पेनने हे आउटलाईन ड्रॉ करून घेत आहे. मैत्रिणींनो, रेडी रांगोळी बनवण्यासाठी जे काही प्रोडक्ट आपल्याला लागतं, साहित्य लागतं, त्या सगळ्या साहित्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथून तुम्ही ते सगळं साहित्य नक्कीच ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे साहित्य घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. फॅब्रिक ग्लू घेताना साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी अशीच कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी फॅब्रिक ग्लू लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा साईडच्या बाजूने सुद्धा ब्रश फिरवून घ्यायचा आहे, कारण नंतर मग रांगोळी तिथली निघून जाते आणि तुम्ही म्हणता की साईडची रांगोळी माझी गळून पडली, तर याचं कारण आहे की तिथला ग्लू सुकून जातो. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी एक साईड पानाची तुम्हाला फॅब्रिक ग्लू लावून दाखवत आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पूर्ण पानाला एका साईडला जर ग्लू लावून घेत असाल तर हात तुमचा खूप फास्ट चालवायचा आहे, कारण खालच्या भागामध्ये ग्लू लावेपर्यंत वरच्या भागामध्ये रांगोळी सुकून जाऊ शकते. इथे मी मधल्या सेंटरसाठी ब्लॅक कलर आणि पानाच्या शिरा दाखवण्यासाठी सुद्धा ब्लॅक कलर वापरत आहे. इथे आपण ग्रीन कलरच्या तीन शेड वापरणार आहोत. ते तीन शेड कोणते आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमळाच्या फुलाचा जो रेडी रांगोळीचा व्हिडिओ मी बनवला आहे आपल्या चॅनलवरती तो आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा, म्हणजे त्या तीन शेड कोणते आहेत हे तुम्हाला कळून जाईल. तर अशा प्रकारे मी खालून डार्क मध्ये मीडियम आणि वरती पॅर पॅरट ग्रीन कलरची शेड अप्लाय करत आहे. वरून ओ एच पी शीट टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली. इथे बघत असाल तुम्ही माझ्याकडून फॅब्रिक ग्लू व्यवस्थित न लागल्यामुळे रांगोळी व्यवस्थित चिटकलेली नाही. हलक्या हातानेच मी फॅब्रिक ग्लू पुन्हा लावून घेत आहे. रांगोळी ओली असल्यामुळे हलक्या हाताने लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती रांगोळी हाताने स्प्रेड करत आहे. तुम्ही म्हणाल की रांगोळी डॅमेज होते तेव्हा तू सांगितले की रांगोळी हाताने नाही स्प्रेड करायची, पण इथे ही रांगोळीचं ग्रीन कलरच्या रांगोळीचं टेक्स्चर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, त्याच्यामुळे मी ही रांगोळी हाताने सुद्धा स्प्रेड करू शकते. आणि नंतर सेकंड पार्टमध्ये जर तुम्ही तुमचा जर हाताचा स्पीड जास्त नसेल तर तुम्ही अर्ध्या अर्ध्या भागामध्ये सुद्धा रांगोळी स्प्रेड करू शकता, पण अर्ध्या भागानंतर त्याच्या खालचा भाग लगेच कंप्लीट करायचा नाही, थोडा वेळ थांबा आणि नंतरच त्याच्यावरती त्याच्या शेजारचा भाग कंप्लीट करायला घ्या, म्हणजे आपली रांगोळी एकमेकांवरती ओव्हरलॅप होणार नाही. त्याच्यानंतर आपण उजव्या बाजूला जशा पानाच्या शिरा काढलेल्या आहेत तशाच आपण डाव्या बाजूला सुद्धा ब्लॅक कलरने त्या शिरा काढून घेऊया आणि त्याच्यानंतर सेम खालून वरच्या दिशेने डार्क टू लाईट असे आपण ग्रीन कलरची शेड देऊन घेणार आहोत आणि त्याच्यावरती O H P sheet टाकून नेहमीप्रमाणे कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आहे. बॉर्डरच्या बाहेर जर गेली असेल तर ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घ्यायची आहे ती रांगोळी. आणि अशा प्रकारे आपला फर्स्ट लेअर हा कंप्लीट झालेला आहे. हा फर्स्ट लेअर झाल्यानंतर अर्धा तास थांबूनच सेकंड लेअर द्यायचा आहे. सेकंड लेअरसाठी सुद्धा सेम फॅब्रिक ग्लूच्या आणि पाण्याची कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. इथे मी सुरुवात देठापासून करत आहे पुन्हा एकदा. तर आता आपण सेकंड लेअर देताना एक एक सेक्शन कंप्लीट करणार आहोत. तर तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये मी हलक्या हाताने सेकंड लेअर देताना सुद्धा हलक्या हाताने अप्लाय करायचा आहे, कारण पूर्ण रांगोळी आपली सुकलेली नाही. तर फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. सेकंड लेअर देताना नेहमीप्रमाणे आतून बाहेर लावायचा आहे, पण रांगोळी स्प्रेड करताना बाहेरून आत. तर इथे आपली रांगोळी खालच्या भागामध्ये ओव्हरलॅप होऊ नये म्हणून मी ब्लॅक कलरची आधी रांगोळी स्प्रेड केली, उरलेल्या भागात नंतर स्प्रेड केली. तर इथे आपण शेजार शेजारचे पार्ट कंप्लीट करायचे नाहीत, तर अल्टरनेट आपण डिझाईन कंप्लीट करत आहोत. तर तुम्ही बघितलं असेल मी मधला भाग सोडला आहे खाल आणि आता त्याच्यानंतर खालच्या भागामध्ये सुद्धा अप्लाय करत आहे आणि सेम पद्धतीने सुद्धा आपण तिथे अप्लाय करायचे आहे. फॅब्रिक ग्लू आतून बाहेर लावायचा, पण रांगोळी स्प्रेड स्प्रेड करताना बाहेरून आतमध्ये, जेणेकरून शेजारच्या पार्टमध्ये रांगोळी जाणार नाही आणि नंतर ती रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही. तर इथे आपण आता उजव्या बाजूची रांगोळी कंप्लीट करून घेतलेली आहे. डाव्या बाजूची घेताना त्याच्या शेजारची जे आपण देठाची बाजू आहे तिथल्या शेजारची डिझाईन कंप्लीट करणार नाही, तर त्याच्या खालची करणार आहोत, जेणेकरून शेजार शेजारच्या पार्टवरती रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही. इथे सुद्धा आपण अल्टरनेटर डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा दहा मिनिटं थांबून मगच मधला जो पोर्शन राहिलेला आहे तो कंप्लीट करायचा आहे. मैत्रिणींनो, मला तुम्हाला आणखी एक रिक्वेस्ट करायची होती, ती म्हणजे की जर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, कारण तुम्हाला तिथे आपले नेक्स्ट रांगोळीचा कोणता टॉपिक येणार आहे हे तुम्हाला तिथे अपडेट मिळतील. आणि मी तुमची मनापासून आभारी आहे, कारण तुम्ही माझ्या रेडी रांगोळीच्या व्हिडिओला जो काही छान प्रतिसाद देत आहात त्याच्यामुळे माझं चॅनल ग्रो होत आहे, आणखी लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि आपल्या यूट्यूब परिवारामध्ये आणखी नवीन नवीन मैत्रिणी ॲड होत आहेत. तर जर तुम्ही आपला व्हिडिओ अजूनपर्यंत कोणासोबत शेअर केला नसेल तर नक्की शेअर करा आणि हो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो, आपट्याच्या पानाची तर आपण आता रेडी रांगोळी बघतच आहोत, पण जर तुम्हाला विजयादशमी या अक्षरलेखनाची रेडी रांगोळी हवी असेल तर तसं मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी उद्याच त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. पण हो, जर तुम्ही कमेंट केल्या तरच मी व्हिडिओ घेऊन येईल, त्याच्यामुळे कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याच साऱ्या मैत्रिणींच्या मला कमेंट येत आहे की ताई तुमच्याकडून जर रेडी रांगोळी विकत घ्यायची असेल तर कुठून घ्यायची, तुमच्यासोबत संपर्क कसा साधायचा. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम पेजचे लिंक देत आहे, तिथे तुम्ही मला डी एम करू शकता जर तुम्हाला माझ्याकडून रेडी रांगोळी विकत घ्यायच्या असतील तर.
आणखी तुम्हाला कोणत्या कोणत्या टॉपिकवरती रेडी रांगोळी बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आपण लवकरच आता दिवाळी स्पेशल अशी रेडी रांगोळीचे व्हिडिओ सिरीज घेऊन येणार आहोत, त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आपली एक रिक्वेस्ट पेंडिंग आहे, ती म्हणजे की एका ताईंनी कमेंट केली होती की महालक्ष्मी फेसची रेडी रांगोळी बनवा, तर तेव्हा मला बनवणं शक्य झालं नाही, तर आपण दिवाळी स्पेशल महालक्ष्मीची पूर्ण अशी रेडी रांगोळी घेऊन येणार आहोत. तर मैत्रिणींनो, एका ताईंची अशी कमेंट आली होती, त्यांना मी रिप्लाय दिलाच आहे, पण जर तुमचे सुद्धा असे प्रश्न असतील तर त्याला सुद्धा मी रिप्लाय व्हिडिओमध्ये सुद्धा देत जाईल. तर एका ताईंनी अशी कमेंट केली होती, जर कॅमलिनचा ग्लू घेतला असेल तर त्याची आणि पाण्याची कन्सिस्टन्सी कशी घ्यायची. दोन चमचे कॅमलिनचा ग्लू घ्यायचा आणि प्लस त्याच्यामध्ये एक चमचा पाणी घ्यायचा आणि नंतर ॲक्रिलिक कलर कलरचा लेअर पूर्ण रांगोळीला कधीच द्यायचा नाही, तर बॉर्डरसाठी वापरायचा. आणि जर एकमेकांवरती शेजारचे कलर जर ओव्हरलॅप झाले असतील, म्हणजे आता तुम्ही बघत असाल या पानाचा जो सेंटर आहे तिथे थोडासा वरच्या भागामध्ये आपला ब्लॅक कलरवरती ग्रीन कलर ओव्हरलॅप झाला, तर त्या ठिकाणी मी ॲक्रिलिक कलर यूज करणार, पण पूर्ण रांगोळीसाठी ॲक्रिलिक कलर कधीच अप्लाय करायचा नाही. तिसरा प्रश्न म्हणजे रांगोळी हाताला चिटकून का येते. जर तुम्ही ओ एच पी शीटला जास्त फॅब्रिक ग्लू लावला असेल आणि त्याच्यावरती रांगोळी स्प्रेड केली तर ती रांगोळी खूप जास्त ओली होते, म्हणजे आपल्या हाताला सुद्धा चिटकते. त्याच्यामुळे फॅब्रिक ग्लू सुद्धा लावताना जास्त लावायचा नाही, त्याचं प्रपोर्शन सुद्धा मापात ठेवायचं, म्हणजे नंतर रांगोळी आपल्या हाताला चिटकणार नाही. तुम्ही बघत असाल आपला सेकंड लेअर सुद्धा कंप्लीट झालेला आहे. अर्धा तास थांबून मी याच्यावरती मधला सेंटर आणि जो पानाच्या शिरा आहे तिथे मी ब्लॅक कलरने बॉर्डर करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे ॲक्रिलिक कलरच्या व्हाईट कलरने सरस्वती यंत्र काढले. तर तुम्हाला इथे कागदावर मी दाखवत आहे कसं काढायचे. तर प्रत्येक टिपक्यांच्या मध्ये एक एक सेंटीमीटरचा अंतर ठेवला आहे आणि आठ ते दोन असे टिपके देऊन घेतलेले आहेत. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम प्रोसेस आपण रेडी रांगोळीवर सुद्धा करायची आहे. व्यवस्थित दिसावं म्हणून मी पानावरती काढून दाखवत आहे. तर अशाच प्रकारे आपण बरोबर सेंटरला पानावरती सुद्धा सरस्वती यंत्र काढून घेणार आहोत. तर आता आपण अशा प्रकारे क्रॉस लाईन मारून घेणार आहोत. त्याच्या आधी आडव्या रेषा मारून घेऊया. मैत्रिणींनो, पानावरती जेव्हा आपण सरस्वती यंत्र काढणार आहोत त्यावेळेस सुद्धा आपण स्केलच्याच मदतीने स्ट्रेट लाईन मारून घेणार आहोत. हाताने मारायला गेल तर वाकड्या तिकड्या येतील, त्याच्यामुळे स्केलचा वापर करूनच व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघत असाल आपल्या क्रॉस लाईन सुद्धा मारून झालेल्या आहेत. आता जे वरचे आठ टिपके आहेत त्या प्रत्येक दोन टिपक्यांच्या मध्ये आपण बरोबर सेंटरला असा टिपके देऊन घेणार आहोत. म्हणजे थोडक्यात वरती आपण सात टिपके देऊन घेणार आहोत. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा तिरकस एक काढून घेऊया आणि नंतर जे उजव्या बाजूने आपण तिरकस लाईन मारले आहे त्या तिथून आपण असे कर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपले आठ ते दोन श्री सरस्वती यंत्राची रांगोळी तयार आहे. पानावरती सुद्धा मी काढून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली दसरा स्पेशल सुंदर रेडी रांगोळी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.